सातारा शहराजवळील ग्रामपंचायत क्षेत्र माहुली येथील अनुसूचित जाती महिला व इतर मागासवर्गीय महिला निवडून आल्या असून या महिलांना ग्रामपंचायत सदस्यांकडून मागासवर्गीय असल्यामुळे अपमानास्पद वागणूक देत आहेत असा आरोप करीत येथील महिला सरपंच नूतन जाधव यांनी यावर योग्य ती कारवाई न झाल्यास आत्मदहन करणार असल्याचा इशारा दिला आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या मागणीसाठी बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले आहे. यावेळी त्या बोलत होत्या. त्याचबरोबर अंजली निकम, छाया तुपे या सदस्य देखील उपोषणाला बसल्या होत्या.
माझं नाव नूतन हनुमंत सावंत, मी क्षेत्र माहुली सरपंच आहे. आज आम्ही इथं बेमुदत धरणे आंदोलनाला बसलेलो आहे. कारण का तर आज आमच्यावर होणारा अन्याय अन्यायासाठी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आम्ही मी महिला आहे, माझ्या दोन सदस्य आहेत, अंजली निकम, स छाया निक छाया तुपे. आज आम्ही कारभार करत असताना आम्हाला कारभार करून दिला जात नाही. ह्याला कारण सचिन नागेश जाधव, संजय दत्तात्रय जाधव आणि विजय पवार हे आम्हाला नाहक त्रास देतात, जातीवरून बोलतात, जातीवरून सगळे अपशब्द बोलतात, कुठला कारभार करून देत नाहीत, कारभारात नेहमी अडथळे करतात आणि आम्हाला त्रास दिला जातो. आम्ही मिटिंगला ह्याला गेलो तरी आमच्यावर लेडीजसुद्धा, ओपनच्या लेडीज आहेत तिथं, त्यासुद्धा आमच्यावर हसतात, काही ना काहीतरी करून असं वेगळं ही करतात. तर आम्हाला ही आम्हाला पण आता बरेच दिवस झाला आम्ही करत नाही. आम्ही प पोलीस स्टेशनला गेलो, आम्ही तक्रार दिल्या, पण तिथं पण आमचं काही म्हणणं घेतलं जात नाही. तर आता आम्ही जे होता होईल तेवढं तिकडं सगळीकडे आम्ही ते हे आमची बातमी पोहोचवणार आहे. आणि आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही करणार आणि शेवट आम्हाला जर न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्मदहन करणार.
तुम्हाला त्रास काय देतात?
आम्हाला त्रास म्हणजे आम्हाला विकास, आता गावचा विकास, पंचायत कशासाठी असते? गावचा विकासासाठी असते. मग गावचा विकास हा होणं महत्त्वाचं असतं आणि ते जर होत नसेल तर मग काय उपयोग आहे ना, आणि करूनच देत नाही. मग मी महिला आहे म्हणून करून देत नाहीत का? मग मी जा मागासवर्गीय महिला आहे म्हणून करून देत नाहीत. आ आम्हाला प्रत्येक वेळेस मागा महाराज आहे, असला आहे, तसला, ह्या नावाच्या त्या आम्हाला साधा आमची नावाची पाटी बोर्ड जरी लावायचा म्हणलं तरी तपासलं जातं. आमच्या नावं वरती लावलेली, आमची नावं खाली घेतली ह्या दोन लेडीची. मी सरपंच आहे म्हणून माझं नाव वरती ठेवलंय, या दोन लेडीज आहेत त्यांची नावं वरती होती तर खाली घेतली का? कारण ह्यासाठी आम्हाला अन्याय पाहिजे आणि न्यायासाठी आम्ही प्रत्येक पाऊल उचलायला तयार आहे. आणि आम्ही आत नाही आम्हाला न्याय भेटला ना तर आम्ही आत्मदहन करणार, शंभर टक्के करणार.